सालेबर्डी ग्रामपंचायतीत मनरेगा योजनेत एकोणचाळीस लाखांचा घोटाळा, सरपंच, रोजगार सेवक आणि अभियंत्यावर गावकऱ्यांचा थेट आरोप, मजुरांची बनावट हजेरी लावून फसवणूक. मोहाडी तालुक्यातील सालेबर्डी ग्रामपंचायतीतील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत तब्बल एकोणचाळीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. सरपंच, रोजगार सेवक आणि अभियंता यांनी संगनमत करून गावातील मजुरांची फसवणूक केली, असा आरोप असून गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. नेमकं प्रकरण काय? शासन दरवर्षी मनरेगा योजनेतून गरीब व बेरोजगार मजुरांना शंभर दिवस रोजगार हमी देतं. मात्र सालेबर्डी गावात पांदण रस्त्याचे काम मजुरांच्या हाताने झाले असं दाखवून प्रत्यक्षात जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने काम करण्यात आलं. हे काम महादेव शेंडेंच्या गट क्रमांक एकशे तेहतीस मधील मुरूम उत्खनन करून पार पडलं. गावातील अनेक व्यक्तींनी प्रत्यक्ष काम केलंच नाही, तरीही त्यांच्या नावावर हजेरी लावून लाखो रुपयांचे बिल उचलण्यात आले. खोट्या हजेऱ्यांनी गावकऱ्यांची फसवणूक. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जे लोक प्रत्यक्षात कामावरच गेले नाहीत, त्यांच्याही खात्यात मनरेगाचे पैसे जमा झालेत. प्रत्यक्षात हे पैसे कुणाच्या खिशात गेले, खरे लाभार्थी वंचित राहिले आणि काही मोजक्या लोकांनी योजनेचा पैसा हडप केला. ग्रामस्थांची मागणी ठाम, चौकशी व कठोर कारवाई करा. फसवणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी, पंचायत समिती व तालुका प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. गावकऱ्यांची मागणी आहे की या प्रकरणात दोषी सरपंच, रोजगार सेवक व अभियंत्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. बनावट हजेऱ्या तपासून खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळावा. अपहार केलेला निधी गावकऱ्यांना परत मिळावा. गावकऱ्यांचा इशारा, कारवाई न झाल्यास आंदोलन. गावकऱ्यांनी प्रशासनाला सात दिवसांची मुदत दिली आहे. जर चौकशी व कारवाई न झाल्यास ग्रामस्थ शांततेत आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला आहे. शासनाचा हेतू हरवत चालला. मनरेगा योजनेमुळे गावातील गरिबांना रोजगार मिळावा हा शासनाचा हेतू आहे. मात्र अशा प्रकारच्या गैरव्यवहारामुळे गरीब मजूर वर्गाचेच नुकसान होत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रतिनिधी Prashant Uke, twenty four live Maharashtra news, जिल्हा प्रतिनिधी, भंडारा.